हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Tadpole. टेडपोलचा मराठीत अर्थ बेडूक डिंबक किंवा मोठे डोके व छोटे शेपूट अशा स्वरूपातील बेडकाची अवस्था होत आहे. टेडपोलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A tadpole transforms into a frog. दुसरा वाक्य आहे, The tadpole is the larva of the frog. तिसरा वाक्य आहे, It was a tadpole. Now it is a frog. चौथा वाक्य आहे, As the tadpole changes into a frog, its tail is gradually absorbed. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.